शापोरा किल्ला पाहून आता मी निघालो आहे उत्तर गोव्यातील बार्देश तालुक्यात असणाऱ्या बलदंड, देखण्या आणि अजिंक्य अशा आग्वाद किल्ल्यावर. ज्या ठिकाणी अथांग दर्याचे मांडवी नदीशी मिलन होते त्या ठिकाणी एका छोट्याशा डोंगरावर हा किल्ला आजही दिमाखात उभा आहे. किल्ला गोव्यात येणाऱ्या पर्यटकांमध्ये अतिशय प्रसिद्ध आहे. बाईक पार्क करून मी पुरातत्व खात्याच्या तिकीट खिडकीजवळ पोहोचलो. प्रत्येकी पंचवीस रुपये असा तिकिटाचा दर आहे. बाहेरून पाहिल्यास सर्वप्रथम आपले लक्ष वेधून घेतो हा देशाचा तिरंगा ध्वज. किल्ल्याबाहेरच्या परिसरात अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण केलेले दिसते. अगदी स्वच्छतागृहाची देखील इथे चांगली सुविधा आहे. Portuguese दुर्गस्थापत्य शैलीमध्ये बांधलेले या किल्ल्याचे प्रवेशद्वार अशा जागी बांधले आहे जे सहसा बाहेरून पाहिल्यास आपल्या नजरेस पडत नाही. किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी या खंदकावरील पुलाचा वापर केला जातो. पूर्वी हा उघडझाप करणारा लाकडी पूल होता. एका बाजूला समुद्र आणि जमिनीच्या बाजूने असे खोल खंदक बांधून या किल्ल्याला अतिशय मजबूत केलेले आहे. दुहेरी तटबंदी हे या किल्ल्याचे अजून एक वैशिष्ट्य. त्या काळी पोर्तुगीजांनी सुरक्षेच्या आणि व्यवस्थापकीय कारणांमुळे या किल्ल्याची तीन भागांमध्ये विभागणी केलेली. आता आपण चाललोय हा त्यापैकीच एक भाग आहे. याला अप्पर फोर्ट आग्वाद असे म्हणतात.
किल्ल्यात प्रवेश करण्यासाठी दोन मार्ग आहेत. पायरी मार्गाने वर आल्यानंतर आपण एका बुरुजावर येऊन पोहोचतो. इथून आपल्याला निळाशार समुद्र, किल्ल्याची मजबूत दुहेरी तटबंदी आणि तटबंदीच्या बाजूने चालण्यासाठी प्रशस्त असा फांजी मार्ग देखील दिसतो. या फांजी मार्गाला लागून आतमध्ये खाली उतरण्यासाठी एक उतरणीचा मार्ग आहे. या मार्गाचा वापर बुरुजांवर तोफा चढवण्यासाठी केला जायचा. या किल्ल्याला Portuguese बांधणीचे असे एकूण पाच बाणाकृती आणि भव्य बुरुज आहेत. बुरुजाला लागूनच खंदकाच्या बाजूला असे उतरते छप्पर आहे.
बुरुज आता इकडच्या बुरुजावरून आलं तर इकडून काहीसं स्ट्रक्चर असं आहे. इथे खाली असं खोली आहे आणि त्याच्या बरोबर पुढे हे भलं मोठं खंदक आहे. पूर्वी हे पाण्याने भरलेलं असेल दौलताबाद किल्ल्याप्रमाणेच. आणि ह्या बुरुजावर असा एक मार्ग आहे इकडे.
समोर दिसणारे दीपगृह ही या किल्ल्याची अजून एक मोठी ओळख.
डच, आदिलशहा आणि मराठे यांच्या फौजांपासून रक्षण व्हावे तसेच सागरी व्यापारी मार्ग सुरक्षित ठेवता यावा म्हणून पोर्तुगीजांनी सोळाशे सहा साली या बलाढ्य किल्ल्याच्या निर्मितीला सुरुवात केली होती.
आता हा बुरुज पाहून झाला आपला. एक्झॅक्टली तशीच एक खोली आहे. प्रत्येक बुरुजाला असे एक सुळका काढलेला आहे, त्याच्या बाजूला ही खोली खाली आणि त्याच्या बरोबर समोर एक खंदक.
पूर्वी या किल्ल्यावर जवळपास दोनशे तोफा होत्या, त्यामुळे तटबंदीच्या खालीच सभोवतीने ह्या बुजवलेल्या खोल्या दिसतात. त्यांचा वापर पूर्वी दारुगोळा साठवण्यासाठी केला जायचा.
हे बघा, इथून आतमध्ये तिकडे बाहेर जाण्यासाठी रस्ता दिसतोय, कारण की प्रकाश दिसतोय तिकडून आलेला. थोडे या बाजूला आलं की इथून खाली जाण्यासाठी एक मार्ग आहे आणि तो सध्या अशा जाळ्या लावून बुजवला आहे. हा खाली पायऱ्यांचा मार्ग आहे, बहुतेक हा खाली समुद्राच्या बाजूला निघत असेल.
भूमिगत गोड्या पाण्याचे झरे असल्याने त्या काळी या किल्ल्याचा पाण्यासाठी वापर केला जायचा. यात आतमध्ये जाण्यासाठी भूमिगत जिना देखील आहे. किल्ल्याच्या मध्यभागी जे टाकी सदृश्य बांधकाम दिसते त्याच्या खाली भूमिगत पाण्याच्या टाक्या आहेत, ज्यात जवळजवळ नव्वद लाख लिटर पाणी साठवण्याची क्षमता आहे. तसेच ते पाणी बाहेर काढण्यासाठी जवळपास एकोणीस बाह्यमार्ग देखील आहेत. मी आधीच सांगितल्याप्रमाणे किल्ल्याचे इतर दोन भाग इकडे खाली समुद्राच्या शेजारीच आहेत. एक आहे लोअर फोर्ट आग्वाद आणि दुसरा aguada jail museum.
पूर्वी या किल्ल्याचे सांता कातारीन हे नाव होते, परंतु पाण्याशी संबंधित असलेल्या आग्वाद या शब्दामुळे नंतर या किल्ल्याला याच आग्वाद नावाने जास्त प्रसिद्धी मिळाली.
आपल्या भ्रमंतीचा आज हा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपण आज उत्तर गोव्यातील आग्वाडा किल्ल्याला भेट द्यायला आलेलो आहे. हा आग्वाडा हा एक Portuguese शब्द आहे, त्याचा अर्थ पाण्याचा स्रोत. त्या किल्ल्यावर पा पिण्याच्या पाण्याचा बराच मोठा स्रोत होता. त्यावेळेस जी व्यापारी जहाजं समुद्र मार्गाने यायची त्या जहाजांवर जे पिण्याचं पाणी भरावं लागायचं त्या किल्ल्यावरून भरलं जायचं.
यातील जो सर्वात मोठा झरा होता या झऱ्याला Portuguese लोक मदर ऑफ वॉटर असे म्हणायचे. मजबूत तटबंदी, पुरेसे सैन्यबळ आणि प्रचंड दारुगोळा असलेल्या या किल्ल्याने तब्बल साडेचारशे वर्ष पोर्तुगीजांच्या गोव्यातील सत्तेचे रक्षण केले होते. त्या जुन्या वैभवाची साक्ष देत असणारा हा संपूर्ण जांभ्या दगडातील बांधकाम असलेला मजबूत आग्वाद किल्ला आजही अगदी दिमाखात उभा आहे.
हा किल्ला गोवा पुरातत्व खात्याच्या अखत्यारीत येत असल्यामुळे तो सकाळी साडेआठ ते संध्याकाळी साडेपाच या वेळेपर्यंत उघडा असतो. त्यामुळे तुम्ही कधीही जरी आलात तर ही वेळ लक्षात ठेवून या, म्हणजे तुमची गैरसोय होणार नाही.
हा जो मार्ग आहे तो किल्ल्यात प्रवेश करताना उजव्या बाजूलाच आहे, ज्याचा वापर आतमध्ये तोफा चढवण्यासाठी केला जात होता. आता इथे गोव्यातील काही जुन्या ठिकाणांचे फोटो लावलेले आहेत.
इथून प्रवेश केला, आता या बाजूने बाहेर पडायचं.
आग्वाद किल्ला पाहून आता आम्ही निघालो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी गोमंतक भूमीमध्ये बांधलेल्या सप्तकोटेश्वर या मंदिराकडे. वाटेमध्ये मांडवी नदी आडवी येते. तिला ओलांडण्यासाठी अशी फेरी बोट चोवीस तास आपल्या मदतीसाठी कायम उभी असते.
विशेष म्हणजे एकही रुपया न आकारता या बोट आपल्याला खाडीच्या पलीकडे नेऊन सोडतात.
आपण पोहोचलो होतो अशा ठिकाणी जे लोकेशन तर बरोबर होते, पण तिथे मंदिर मात्र नव्हते. इथे लोकेशनमध्ये पाहिल्यास तुम्हाला दोन सप्तकोटेश्वर मंदिर दिसत असतील. मुळात हे एकच मंदिराचे दोन लोकेशन आहे. नक्की हा काय प्रकार आहे हे पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघा.